रिझल्ट माझ्या हातात पण नाही, तुमच्या हातात पण नाही. जसं भगवद्गीतेमध्ये पण आपण बघितलं की भगवान श्रीकृष्ण म्हणतात की कर्म करा, फळाची इच्छा करू नका. का म्हणतायत? कर्म करणं आपल्या हातात आहे, फळ मिळणं कितपत मिळेल हे बघा, एकतर कर्म केल्यानंतर फळ, जेवढं कर्म केलंय तेवढं फळ मिळेल, किंवा जेवढं कर्म केलंय त्यापेक्षा जास्तही फळ मिळू शकतं, त्यापेक्षा जास्त रिझल्ट मिळू शकतात, किंवा जेवढं केलंय त्यापेक्षा कमी रिझल्ट मिळू शकतात. या तिन्हीपैकी काहीतरी काय होणार आहे. येस, पण जे काय होणार आहे या तिन्हीपैकी ते आपल्या हातात नाही आहे. येस, बऱ्याच जणांची ओव्हर थिंकिंग कशामुळे होते, म्हणजे त्यांना सिच्युएशनवर कंट्रोल पाहिजे. मी जे काय ॲक्शन घेतोय त्यातनं मला इतके इतके पैसे हवे, जे काय तुम्ही ठरवलंय, तर ते रिझल्टला कंट्रोल करण्याची मानसिकता आहे. तर ते कंट्रोल आहे बघा, कंट्रोल, रिझल्टला कंट्रोल करण्याची मानसिकता आहे. मग तिथं काय होणार, एन्झायटी येणार. एन्झायटी आली, ओव्हर थिंकिंग होणार आहे, होईल का नाही, होईल का नाही, होईल का नाही, मग ते अपयशाची भीती सगळं चालू होणार, राईट. तर हे झालं म्हणजे कंट्रोल करण्याची मानसिकता. हे झालं खास करून पैशाच्या बाबतीत आहे. काही जणांना नातेसंबंधाबाबतीत, अरे यांनी असंच वागलं पाहिजे, यांनी तसंच वागलं पाहिजे, ह्यांनी असं केलं पाहिजे. हे बघा, आपल्या कंट्रोलमध्ये काय आहे नीट समजून घ्या. बघा, मी काय विचार करावं, मी काय बोलावं आणि मी काय ॲक्शन्स घ्यावे हे माझ्या कंट्रोलमध्ये आहे. बाकीच्या बऱ्याच गोष्टी माझ्या कंट्रोलमध्ये नाही.